एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण मुरबाड हायवेलगत असलेल्या वरप गावात सीक्रेट हार्ट स्कूलमधील एका अकरावीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे सीक्रेट हायस्कूलचे संचालक अल्विन अँथनी यांनी अनिश दळवी नामक विद्यार्थ्याला मारहाण केली व चार ते पाच विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये गैरवर्तन केल्याप्रकरणी अनिशला नोटीस दिली होती. नोटीस दिल्यानंतर अनिशला घरी पाठवण्यात आले व त्यानंतर घराच्या बेडरूममध्ये अनिशने फाशी घेतली. अनिशच्या सोबत असलेल्या तीन ते चार विद्यार्थ्यांच्या पालकांना सांगून समज दिली होती. मात्र शाळेने अनिश दळवीच्या पालकांना का सांगितले नाही असा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे व दळवी कुटुंबियांचा असा आरोप आहे की आमच्या पोराला पट्ट्याने मारले व अल्विन अँथनी याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली. टिटवाळा पोलिसांनी अल्विन अँथनी यांना आत्महत्या प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल केला असून अटक केली आहे. न्यायालयाने आरोपीला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास टिटवाळा पोलीस करीत आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.